नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. आज शेताकडे आलो होतो, तर आमच्या काकानं जे काही कोंबड्या सांभाळलेल्या आहेत ते पाहायला भेटल्या आणि चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबतही शेअर करा. तर ह्या ज्या कोंबड्या आहेत तर यांच्यावरचा आपण व्हिडिओ एक बनवलेला आहे. याच्यात ते कशा खरेदी केल्या, कसं काय त्याचं सर्व नियोजन आहे सध्या काकाचं, सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर सुरुवातीला काकांनी हे मोठे मोठे जे दिसत आहेत ते असे 8 कोंबड्या आणि कोंबडा असं 9 मोठे कोंबड्या त्यांनी खरेदी केलं होतं. तर त्याच्यानंतर त्यांच्याकडे आता पिल्ले निघाले आहेत. तर आता एक 40-50 छोटी छोटी पिल्लं आहेत आणि ती पिल्लंसुद्धा पुढच्या 2-3 महिन्यानंतर अंडी द्यायला सुरुवात करतील. आणि काकाकडे सध्या 3-4 अंडे दररोज त्यांना भेटत आहेत. तर ह्यात म्हणजे सर्व गावरान कोंबड्या आहेत आणि गावरान अंड्याला तुम्हाला माहीत आहे 15 रुपये भाव जागेवरून भेटतो. लोक खरेदी करायला त्यांच्या घरी येतात. आणि आता बघा हे कोंबड्या कुठं रानात चरत आहेत. रानात म्हणजे एकदम नाल्यात आहेत ते. रात्री पाऊस झाला आमच्याकडे चांगलाच आणि पावसानंतर जे काही किडे कीटक पाण्याखाली निघतात ते आता ते त्यांना उकरून ते खात आहेत. तर म्हणजे आपण जर कोंबडी पालन करायचं ठरवलं तर याला एकदम कमी खर्चाचं हा व्यवसाय आहे आणि उत्पन्नसुद्धा लवकर लवकर याच्यापासून आपल्याला भेटायला सुरुवात होते. तर बघा आता हे काय नुसतं पालाच्या खालचं कीटक वगैरे खातायत ते. याच्यानंतर त्यांनी रानात जे काही भाजीपाला वगैरे लावला आहे तिथेसुद्धा जाऊन हे खातात. म्हणजे यांचा खाद्याचा खर्च एकदम झिरो आहे. कुठलंही यांनी बाहेरचं खाद्य आता सध्या काका कोंबड्याला टाकत नाही. दिवसभर जे काही रानात कोंबड्या आहे खातीला तेच त्यांना खाद्य आहे. आणि बघा ना 3 महिन्यातच एवढ्या कोंबड्या झाल्या त्यांच्याकडे. आणि असं काही नाही, कोंबड्याला राहायलासुद्धा जागा एकदम आपण जसं गाईला म्हशीला एकदम मोठा शेड आपल्याला बनवावं लागते. तर एक छोटंसं त्यांनी ऊसाच्या पाचकटाचं एक खोपी बनवलेली आहे आणि त्या खोपीमध्येच ह्या कोंबड्या राहतात रात्री. दिवसभर तर अशा बाहेरच असतात, रात्री त्या छोट्याशा खोपीमध्ये ते राहतात. आणि आता हे बघा इकडे काकांनी पालक मेथी लावलेली आहे, त्याच्यामध्ये जाऊन खातायत ते. म्हणजे जसं त्याला खायला लागतं तशा प्रकारचं ते खाद्य ते या रानात फिरून फिरून खातात. आणि हे काकाचं जी छोटीशी खोपी आहे ऊसाच्या पाचकटापासून बनवलेली, याच्यामध्ये ह्या कोंबड्या रात्रभर राहतात. ऊसाच्या पाचकटाचा फायदा असा आहे का खर्च कमी येतो, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये थंड राहतं, पावसाळ्यात त्याच्यामधून पाणी खाली आतमध्ये जात नाही, थोडं उबदार राहतं ते. तर असा फायदा आहे त्या खोपीचा. आणि अशा प्रकारचं नियोजन आहे आमच्या काकाचं कोंबड्याचं. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. ठीक आहे, धन्यवाद.